नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण कशाची रेसिपी पाहणार आहोत, तर आपण छोल्याचा खिमा पाहणार आहोत, कशा पद्धतीने खिम्यासारखी भाजी होते. तर त्यासाठी आदल्या दिवशी रात्री आपल्याला छोले भिजत घालायचे आहेत. तर मी तर रात्री भिजत घातलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी पण कशा पद्धतीने भिजले तेही सांगते. तर आता दुसरा दिवस आहे, तर दोन कट करून घेतलेले कांदे, एक टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, त्याचबरोबर खोबरं दोन चमचे आहे आणि थोडेसे काजू माझ्याकडे राहिलेले होते ते मी इथं घेतलेले आहेत. साधारण एक चमचाच राहिले होते. तर हे सगळं आहे ना आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. जर बारीक होत नसेल तर थोडासा पाण्याचा वापर केला तरी चालेल. तर चला तर आपण हे बारीक करून घेऊया. छान असं हे बारीक पण झालेलं आहे. मी पण थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्येच आपल्याला ना हे छोले न शिजवताच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. तर आता मी बघा मला जितके लागतात ना मी तितकेच ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि तेवढ्याचीच भाजी करणार आहे. तर न शिजवता आपली ही भाजी ही खूप छान अशी होते आणि ज्यांना असं चावायला वगैरे नको वाटते त्यांच्यासाठी तर अतिउत्तम आहे ही भाजी. तर छान गरम झाले, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकले, एक चमचा जिरे टाकले, मोहरी टाकायचे नाही आहे आपल्याला, आणि बारीक करून घेतलेला मसाला टाकायचा आहे. तो छान असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथं माझ्याकडे आहे ना तमालपत्री टाकायची राहून गेलेली होती, तर मी इथं टाकलेली आहे. तमालपत्री टाकली ना तर ह्या भाजीचा स्वाद आहे ना खूप असा वाढतो. तर तुम्हीही नक्की टाका, एक तरी टाका, खरं टाका. आणि ते पण छान असं भाजून घेतलं. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अडीच चमचे मी इथं कांदा लसूण चटणीचा वापर केलेला आहे. कारण की आहे ना आपण ही भाजी आहे ना छोलेची करत आहोत, तर जर कमी जर तिखट टाकलं तर ती जास्त तिखट होणार नाही, त्यासाठी इथं मी अडीच चमचे इतकं तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकताय. छान असं बारीक भाजून झालेला आहे मसाला. त्याच्यानंतर छोले मसाला इथं टाकलेला आहे, दोन चमचे होईल इतका. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेतला तरी पण चालेल. छान असा तोही परतायचा आणि वाटून घेतलेले छोले आहेत ना तेही आपण ह्या मसाल्यामध्ये टाकायचे आणि छान एक पाच मिनिट परतून घ्यायचे आहेत. आणि ह्या भाजीला जास्त असा वेळ पण नाही लागत, कारण की आपण छोले आहेत ना मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, त्यासाठी छान असं पाच मिनिटं परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये आहे ना थंडच पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं बघा ज्या मिक्सरमध्ये मी वाटून घेतलं होतं ना त्याच मिक्सरच्या भांड्यानं दोन भांडी मी इथं पाणी टाकून घेणार आहे. पहिल्यांदा एक भांडं टाकलं आणि व्यवस्थित असं त्यातल्या सर्व गाठी फोडून घेतल्या आणि नंतर आहे ना बाकीचं पाणी मी इथं टाकलेलं आहे. तुम्हाला आत्ता जरी पाणी जास्त वाटत असेल तर आपली भाजी शिजल्यावरती भाजी घट्ट होणार आहे, कारण की छोले शिजायला थोडंसं पाणी जास्त लागतं आणि छोले पाणी जास्त पितं, त्यासाठी.
चवीनुसार इथं मिठाचा वापर केलेला आहे आणि आहे ना छान असं मिक्स करायचं. तुमच्याकडं कस्तुरी मेथी असेल तर तुम्ही तीही टाकू शकताय. तर मी इथं आहे ना वाळलेली कोथिंबीरचा वापर केलेला आहे, ह्यानेही टेस्ट खूप छान अशी येते. तर आता हे दहा मिनिटांसाठी शिजत ठेवायचं आहे. एकदा मध्ये हलवायचं. तर मी हे एकदा मध्ये हलवून घेतलेलं आहे जेणेकरून कढईला चिटकायला नको. तर इथं तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं छोलेची भाजी शिजलेली आहे आणि थंड झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवणार आहे की ती किती घट्ट होते. तर इथं तुम्ही पाहू पण शकताय बघा एवढी घट्ट झालेली आहे भाजी. आणि आजची तुम्हाला ही छोलेची वेगळ्या पद्धतीनं रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमच्या घरी कोणी ना वृद्ध असतील तर त्यांनाही नक्की करून घाला, जेणेकरून त्यांनाही छोले खाता येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.